श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे की आपल्या कोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या जर आपण करत असाल तर आपल्याला त्या गोष्टी श्रीमंत बनवतील. आणि त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये असं होतं की पैसाच येत नाही आणि जर हा पैसा आला तर टिकत नाही. एक वेळ पैसा येणं सोपं आहे, परंतु आलेला पैसा टिकून ठेवणं अवघड होतं. अशा वेळी आपण कोणते उपाय करावेत किंवा काय करावं की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा नेहमी टिकून राहील, या विषयावरती आज मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत स्किप न करता बघत राहा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय लिहायला विसरू नका. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या जवळील किंवा मग आपल्या आजूबाजूला प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की आपल्याकडे भरपूर पैसा यावा, भरपूर पैसा असावा, आपल्या कुटुंबाच्या ज्या काही गरजा आहेत आणि आपल्या ज्या काही गरजा आहेत त्या संपूर्ण पूर्ण व्हाव्यात, कुठेही आपल्याला पैसा कमी नाही पडावा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये पैसा हा खूप महत्त्वाचा असतो. हा पैसा मिळवण्यासाठी आपण आयुष्यभर मेहनत देखील करतो आणि कष्ट देखील करतो. पैसा कमावणं तर कठीण आहेच, पण त्याहीपेक्षा आलेला पैसा टिकवणं जास्त कठीण होतं. आपल्या सर्वांना माहीत आहे की माता लक्ष्मी ही फार चंचल आहे, ती एका ठिकाणी जास्त दिवस थांबत नाही असं म्हटलं जातं. अशावेळी आपल्या घरामध्ये जर आपल्याला माता लक्ष्मीला टिकवून ठेवायचं असेल तर किंवा मग माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये नेहमी असावा असं जर आपल्याला वाटत असेल तर काही गोष्टी आपल्याला नक्कीच करायला हव्यात, जेणेकरून माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये निवास करेल आणि तिचे शुभ आशीर्वाद आपल्या घरावरती नेहमी राहतील. असे जर माता लक्ष्मीचे शुभ आशीर्वाद आपल्या घरावरती राहिले तर आपल्या घरामध्ये कधीच कुणाला कशाची कमतरता भासणार नाही. तर सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आपण बघणार आहोत लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकण्यासाठी. आपल्याला जर खरंच असं वाटत असेल की माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं आणि माता लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये वास्तव्य करत असावी, यासाठी आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला छोटे छोटे उपाय जे आहेत ते करून बघायला काहीच हरकत नाही. त्यापैकीच पहिला नियम किंवा पहिली गोष्ट आहे, जर तुम्हाला असं वाटत आहे की तुमच्या घरामध्ये धनवृद्धी व्हावी, पैसा वाढावा, तर आपण देवघरामध्ये जो दिवा रोज लावतो, म्हणजे बघा आपण लावताना दिवा कापसाची वात लावतो, तर आपल्या देवघरामध्ये लाल धाग्याची वात असणारा दिवा जर तुम्ही लावत असाल किंवा रोज तुम्ही आपल्या देवघरामध्ये लाल वातीचा दिवा जर प्रज्वलित करत असाल तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आगमन करेल. रोज असा दिवा जर तुम्ही प्रज्वलित केला तर माता लक्ष्मी आपल्यावरती खूप प्रसन्न होते. माता लक्ष्मीला लाल रंग खूप आवडतो.
त्याचबरोबर लाल रंगाकडे माता लक्ष्मी आकर्षित होते असं म्हटलं जातं, म्हणून अशी लाल रंगाची वात असणारा दिवा आपण रोज आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायला हवा. आता तुम्हाला जो कलाव्याचा धागा मिळतो त्याने सुद्धा तुम्ही ही वात जी आहे ती पेटवू शकता किंवा प्रज्वलित करू शकता. परंतु जर तुम्हाला कलावा जर मिळत नसेल तर अशा वेळी तुम्ही काय करायचं आहे, आपला जो कापूस असतो त्याच्याच वरचं जे टोक असतं त्याला तुम्ही थोडंसं कुंकू लावून आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. शक्यतो आपल्याला शक्य असेल तर तुम्ही कलावा जो मिळतो त्याचाच धागा आपल्या देवघरातील दिव्यासाठी वापरायचा आहे. जोपर्यंत आपल्याला असं वाटत नाही की आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाहीये किंवा लक्ष्मी येत नाही. त्याच्यानंतर दुसरा नियम आहे, आपल्या घरामध्ये जेव्हा आपण दळण करत असतो तर बऱ्याच वेळा काय होतं, धान्याचे छोटे छोटे कण असतात, गहू असतात, ज्वारी असते, बाजरी असते, तर छोटे छोटे कण जे आहेत ते आपल्याकडून कचऱ्यामध्ये जातात. आता हे प्रत्येक गृहिणीकडून होतं की आपल्याकडून छोटे छोटे कण जे आहेत आपण चाळून घेतल्यानंतर किंवा मग सुपामध्ये जेव्हा आपण निवडत असतो, पाखडत असतो, अशा वेळी आपले छोटे छोटे कण जे आहेत ते उडून ते जातात कचऱ्यामध्ये. तर हे जे कण आहेत हे कधीही कचऱ्यामध्ये जाऊन द्यायचे नाही. काय करायचं, जेव्हा कधी तुम्ही दळण करता, दळणामध्ये खराब गोष्टी ज्या असतात त्या पण असतात, त्याचबरोबर आपलं थोडंसं धान्यसुद्धा त्याच्यामध्ये जातं. परंतु जसं की त्याच्यामध्ये धूळ असते, खराब गोष्टी असतात किंवा मग दगड वगैरे, माती, कण्या वगैरे, आणि आपले गहू असतील तर गहू निवडत असाल तर थोडेसे छोटे छोटे गव्हाचे तुकडे जे आहेत ते सुद्धा. तर ह्या सर्व गोष्टी काय करायच्या, एकतर डस्टबिनमध्ये चुकूनही टाकायच्या नाही, तर ह्या सर्व गोष्टी गोळा करायच्या आणि सरळ ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटतं ना की आता इथे पक्षी येऊन खाऊ शकतात किंवा सरळ जिथे माती आहे तर त्या मातीमध्ये आपण टाकून द्यायचं आहे. काय होतं की जेव्हा पक्षी येतात, पक्ष्यांना तिथे थोडंसं धान्य दिसतं, त्यावेळी ते धान्य जे आहे ते खाऊन जातात. म्हणजे काय, तर ते धान्य कुणाच्या तरी मुखामध्ये जातं, वाया जात नाही. पण जेव्हा आपण असं डस्टबिनमध्ये टाकून द्याल तर त्या डस्टबिनमध्ये टाकलेल्या धान्याचं काहीच होत नाही. आणि काय होतं, इथे जर तुम्ही डस्टबिनमध्ये धान्य टाकत असाल तर अन्नपूर्णा मातेचा खूप मोठा अपमान होतो. बघा, जेव्हा आपण तांदूळ धुत असतो, आता घरामध्ये साधारणतः आपण एक वाटीभर तांदूळ जर धुवायला गेलो तर त्यातले 2-4 दाणे का होईना परंतु ते आपल्याकडून वाया जातात, खाली पडतात. साबुदाणा भिजवत असताना पण लक्षात ठेवा, असे 2-2 दाणे जे आहेत ते एकतर पडू द्यायचे नाही, पडले तर त्यांना योग्य ठिकाणी ठेवायचं, ते कचऱ्यामध्ये जाणार नाही याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. ज्या घरामध्ये रोज अन्न वाया जातं तर त्या घराची कधीही प्रगती होत नाही, माता लक्ष्मी त्या घरावरती कधीही खुश राहत नाही, त्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मी प्रसन्न होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं अन्नधान्य जे आहे त्याचा गैरवापर होणार नाही किंवा ते वाया जाणार नाही याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे. कारण जिथे अन्नाचा अपमान होतो तिथे माता लक्ष्मी कधीच राहत नाही. या उलट जिथे अन्नधान्याचा मान सन्मान केला जातो, अतिथींचा आदर सत्कार केला जातो, तिथे माता लक्ष्मीचा वास सदैव असतो. तर त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, अन्नधान्याचा नाश तर करायचाच नाही, पण त्याचबरोबर जेव्हा पण आपल्या घरामध्ये कोणीतरी येतं किंवा पाहुणे येतात तर त्यांना नेहमी मानाने ठेवायला शिकायचं. कारण अतिथी देवो भव अशी एक म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. जितके अतिथी आपल्या घरामध्ये येतात तितकंच आपल्याला शुभाशीर्वाद लाभत असतात आणि त्याच्यामुळे अतिथी आल्यानंतर तोंड वाकडं करणं किंवा मग बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडून जर अशा चुका होत असतील तर ह्या चुका ज्या आहेत त्या होऊ देऊ नका. कारण अतिथी हे सुद्धा देवासमान असतात आणि त्यांचा मानसन्मान आदर केल्यानंतर आपल्याला सुद्धा त्यांचे शुभाशीर्वाद प्राप्त होतात, माता लक्ष्मीचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला त्याच्यामुळे प्राप्त होतात. त्याच्यामुळे पाहुणे आल्यानंतर सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये चांगलं वातावरण कसं राहील याकडे लक्ष ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे, ज्या घरामध्ये सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळी सदस्य झोपलेले असतात किंवा मग जेवण करत असतात किंवा एकमेकांमध्ये वादविवाद घालत असतात, अशा ठिकाणी साक्षात भगवान विष्णू जरी असले तरीसुद्धा माता लक्ष्मी इथे थांबत नाही असं म्हटलं जातं. म्हणजे तुम्ही कितीही देवदेव करा किंवा तुमची कितीही देवांवरती श्रद्धा असू द्या, कितीही देवांचे तुमच्यावरती आशीर्वाद असू द्या, परंतु तुम्ही जर सूर्यास्ताच्या वेळी तुमच्या घरामध्ये वादविवाद चालत असतील किंवा मग जेवण करत असेल कोणी किंवा मग झोपत असेल, सूर्यास्ताच्या वेळी आणि सूर्योदयाच्या वेळी आपल्या घरामध्ये कोणीही व्यक्ती झोपलेली नसावी, अशा ठिकाणी सुद्धा माता लक्ष्मी कधीच वास करत नाही, कधीच थांबत नाही. त्याच्यामुळे आपण ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. संध्याकाळची वेळ जी असते म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी 6 ते 7, 7:30च्या दरम्यानची जी वेळ असते तर ही वेळ ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. आपण तिच्या स्वागतासाठी खरं तर या वेळेला सज्ज असायला हवं, परंतु आपण जर अशा वेळेला खरंच घरामध्ये झोपत असाल, जेवण करत असाल किंवा एकमेकांशी भांडणं करत असाल तर माता लक्ष्मी त्या घरामध्ये कधी प्रवेशच करत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कायमच गरिबी असते, कायमच तुटवडा असतो.
त्याच्यामुळे सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळी आपण कधीही झोपू नये, त्याचबरोबर भोजन देखील करू नये. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे तो म्हणजे सूर्यास्तानंतर घरामध्ये कधीही झाडू मारू नये. सूर्यास्त होण्यापूर्वीच आपण आपलं घर स्वच्छ करावं. तिन्ही सांजेच्या वेळी आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे ते उघडे ठेवावं, कारण माता लक्ष्मी येण्याची ती वेळ असते. त्याचबरोबर मुख्य दरवाजाजवळ माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला एक दीपक नेहमी प्रज्वलित करून ठेवायचा आहे. हिंदू संस्कृतीमध्ये झाडूला माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, त्यामुळे झाडूला चुकूनही लात मारू नये, पायाने स्पर्श करू नये. त्याचबरोबर झाडूचं जेव्हा काम होतं त्याच्यानंतर तो योग्य ठिकाणी ठेवावा, जिथे की कुणाचीच नजर पडणार नाही आणि तो येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींना दिसणार नाही. झाडू ठेवताना नेहमी तो आडवा ठेवावा. ज्या घरामध्ये झाडू नेहमी उभा ठेवला जातो त्या घरातील माता लक्ष्मी स्थिर राहत नाही असं म्हटलं जातं. आपलं घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं असावं असं म्हटलं जातं की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. माता लक्ष्मीला अस्वच्छता अजिबात आवडत नाही, म्हणून घर आपण नेहमी स्वच्छ ठेवत राहावं. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे, ज्यावेळी आपण बँकेमध्ये जातो किंवा बँकेमध्ये आपण पैसे भरायला जात असाल तेव्हा आपल्याला एक गोष्ट नेहमी करायची आहे, मनातल्या मनात महालक्ष्मीच्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला बँकेमध्ये पैसे भरण्याची संधी वारंवार मिळत राहील असं म्हणतात. त्यात तुमचा बँक बॅलन्ससुद्धा वाढत राहतो. आणि बुधवारच्या दिवशी लक्षात ठेवून आपल्याला कुणालाही पैसे उधार किंवा उसने द्यायचे नाही, कारण जर तुम्ही बुधवारच्या दिवशी एखाद्या व्यक्तीला पैसे देत असाल तर ते पैसे बुडतात आणि परत मिळत नाही. त्यामुळे चुकूनही आपण बुधवारी कुणाला चुकूनही पैसे देऊ नये. तसेच जर तुम्हाला उधार पैसे द्यायचे असतील तर ते घेतल्यावर त्यातील 50 रुपये किंवा मग 100 रुपये परत देऊन टाका, त्यामुळे तुमचे कर्ज लवकर फिटेल. त्याचबरोबर पुढचा नियम आहे, घरातील स्त्री जेव्हा स्वयंपाक करत असते तेव्हा पहिली पोळी किंवा भाकरी असो ती गोमातेला नक्की खाऊ घालावी आणि तिची पूजा करावी. ज्या घरामध्ये असं सकाळची पहिली पोळी जी आहे ती गोमातेला खाऊ घातली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आशीर्वाद कायम राहतात. त्यामुळे आपण या ज्या गोष्टी आहेत छोट्या छोट्या गोष्टी त्या नक्की करून बघायला पाहिजे आणि त्यांचा फायदा घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये पैसा येत असेल परंतु हा पैसा टिकत नसेल तर आपण काय करायला हवं हे आपण बघणार आहोत. प्रत्येक महिन्याला जेव्हा पगार होतो आणि किंवा मग आपल्या व्यापारातून, बिझनेसमधून पैसा मिळतो, त्यावेळी आपल्याला एक काम नक्की करायचं आहे. याच्यामुळे काय होईल की आपल्या त्या पैशाला बरकत राहील, खर्च कमी होईल आणि पैशाला वाटा फुटणार नाही, पैसा पाण्यासारखा वाहणार नाही. यासाठी आपल्याला फक्त एक काम करायचं आहे. जेव्हा पण आपला पगार येईल किंवा आपल्या घरामध्ये पैसे येतील, तर तुम्ही अनेक ठिकाणी पाहिले असेल की घरामध्ये पैसा भरपूर येतो, भरपूर धन येतं, भरपूर पगार असतो, आलेला पैसा टिकून राहत नाही. काही दिवसातच आलेला पैसा हा पाण्यासारखा खर्च होतो आणि घरामध्ये नेहमी भांडणं कटकटी होत राहतात. तर आपल्याला घरामध्ये पैशासोबतच सुखशांती देखील यावी आणि आलेला पैसा नेहमी टिकून राहावा, थोडक्यात आपल्या घरातील लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तुम्ही व्यापारी नोकरी करत असाल, प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या घरामध्ये पैसा येतो, मग ती कितीही रक्कम असू द्या, म्हणजे ती 10,000 असू द्या किंवा मग 1 लाख रुपये असू द्या, ती रक्कम पगारातली असू द्या किंवा मग तुमच्या छोट्याशा धंद्यातली, तुमच्या छोट्याशा कामातली असू द्या, परंतु जी कोणती रक्कम येते त्या रकमेबद्दल मी बोलत आहे. तर काय करायचं, जेव्हा कधी आपला पगार होतो तर तेव्हा पहिल्या दिवशी कधीही पैसे खर्च करू नयेत. म्हणजे सध्या तर ऑनलाईनचा जमाना आहे, सगळ्या ज्या प्रोसेस आहेत त्या ऑनलाईन होतात, म्हणजे डिरेक्टली कट होऊन जातात आपले पैसे. मग तुमचा घराचा हप्ता असेल, काही बाकीचे हप्ते असतील किंवा मग बऱ्याच साऱ्या गोष्टी, आणि आपण ते हप्तेसुद्धा आपल्या पगाराच्या दिवसावरती बरोबर करून घेत असतो की आता हो माझा पगार 5 तारखेला होणार, मग माझा हप्ता जो आहे तो 7-8 तारखेला गेला पाहिजे, अशा पद्धतीने. किंवा मग कधी कधी काहींचं कसं होतं, 5ला पगार होतो तर 5लाच माझा हप्तासुद्धा कट झाला पाहिजे. जर तुम्ही असं करत असाल की आता पगार झाला आणि डिडक्शन जर तुमच्या अकाउंटवरून व्हायला सुरुवात होत असेल तर ही चूक करू नका, कारण पैसा ज्या दिवशी येतो त्या दिवशी लगेच खर्च नाही करावा. जो पण पैसा येतो आपला, तर तो पैसा सर्वात प्रथम आपण आपल्या घरातील देवघरामध्ये ठेवायचा असतो. हल्लीच्या काळामध्ये आपल्याकडे असतात ATM किंवा फोनपे, आणि त्याच्यामुळे काय होतं की पैसा आपल्या घरामध्ये हातामध्ये येत नाही, तर हा जो आहे तो ऑनलाईन पैसा असतो. मग तुम्ही अशा वेळी काय करायचं आहे, तुमचं ATM असेल तर त्याच्या बाबतीतसुद्धा होऊ शकतं, असं तुम्ही करू शकतात की पैसे येत नाही म्हणजे हातामध्ये कॅश येत नाही, परंतु जे काही ATM आहे ते त्या दिवसासाठी आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि देवघरामध्ये ठेवल्यानंतर तिथे बसायचं आहे, त्याला हळद कुंकू टाकून पूजा करायची, हात जोडून देवाला प्रार्थना करायची आहे की हे माझ्या मेहनतीचं फळ आहे आणि हे तू मला दिलेलं आहे, तर या फळामध्ये उत्तरोत्तर वाढ होत राहू दे. अशा पद्धतीने आपला पगार झाला की आपल्याला ही प्रार्थना जी आहे ती आपल्या देवघरामध्ये आपल्या इष्टदेवतेला करायची आहे. घरामध्ये आलेला पैसा टिकून राहू दे, घरामध्ये सुख शांती समाधान समृद्धी यावी यासाठी देवाजवळ आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दिवसभर रात्रभर ते पैसे असतील, ATM असेल तर ते देवघरामध्ये तसंच ठेवायचं. त्यानंतर त्याला हात लावायचा, कितीही अर्जंट काम असू द्या, परंतु एक रात्र, पहिली रात्र जी आहे ते तिथेच ठेवायचं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण हे पैसे जे आहेत ते खर्च करायचे आहे. तुम्हाला कोणाला पैसे द्यायचे असतील तर ते ज्या दिवशी पैसे आपल्या घरात आलेले आहेत त्या दिवशी आपण अजिबात देऊ नका. पैसे नेहमी आल्यानंतर देवघरामध्ये ठेवा, देवाच्या सानिध्यात ठेवा. यामुळे आपल्या घरामध्ये आलेल्या पैशाला बरकत तयार होते, बरकत राहते, घरामध्ये लक्ष्मीसुद्धा स्थिर राहते. जरी तुम्हाला पैसे खर्च करायचे असतील तर किंवा कोणाला द्यायचे असतील तर ते दुसऱ्या दिवसापासून आपण नक्की देऊ शकतो, परंतु ज्या दिवशी आपल्याला घरामध्ये पैसा येतो त्या दिवशी हा पैसा आपल्याला कधीही खर्च करायचा नसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैसा येण्यासाठी किंवा पैसा वाया जाऊ नये, आपल्या घरामध्ये धनाची बरकत राहावी यासाठी काही उपाय किंवा काही गोष्टी किंवा काही नियम सांगितलेले आहेत. आणि त्याचबरोबर पैशांसंबंधीसुद्धा पैसा टिकून कसा ठेवावा किंवा लक्ष्मी स्थिर कशी ठेवावी असे सुद्धा काही नियम सांगितलेले आहे. I hope की या सर्व गोष्टी ज्या आहेत, हे सर्व नियम जे आहेत त्या माझ्या सर्व मैत्रिणी फॉलो करतील. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा, त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. त्याचबरोबर लाईक करा आणि तुम्ही जर माझा आवाज पहिल्यांदा ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.